अरे यांनी पक्की पिले, नवरदेवाने पिले. नवरदेव तुम्हाला मिळला, तुमच्या वहिनी नशीब फुटलेलं आहे.
माझ्या वाटतं ये नाही काढलं वाटतं आजच वर्षी येऊन भाकरी द्या तू. तर गाईज, आम्हाला भेटलेले अग्रमॅक.
तुझ्यावर प्रेम झालं, लपून लपून मला ये ग भेटाय.
नुसती साड्यांची ऍड करता ना रील, साड्यांची ऍड करता ना रील. चला भेटूया आरामात. तुम्हाला खूप लांब जायचं, एकदम आरामात जावा.
हे भक्ती.
शिक्षण बघू.
चासबाईचा नाद नाही केला कोणी आदला.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कशात मंडळी, मजेत ना? काय बोलता, मस्त चाललंय सर्व. आणि आपलं काय बोलतात, आता मे महिना लागलाय, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि एवढी सारी लग्नाची डेट हाय आहेत ना, सो काय सांगू तुम्हाला. आणि आज चाललोय आपण लग्नामध्ये. आज आपल्याला 3 ठिकाणी लग्नामध्ये जायचं आहे. एक चाऊलमध्ये जायचं आहे, 2 लग्नामध्ये नाही हल्दीमध्ये जायचं आहे आणि लग्न उद्या. पण सॅमी व्हायचा फोन येतो, ये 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 ये, निघालो निघालो. मी म्हणलो थांब बरं, येतो थांब, मला काय जवळच आहे, उत्सार घरला चाललेलं हल्दीमध्ये. तुम्हाला सनी संते माहिती असेल, ज्याचं गाणी आहे वाटेला रस्त दोन र दादा वाटेला रस्त दोन र, त्याची भावाची हळद आहे चार संतेची, तिथं चाललंय. तिथं बरीचशी मंडळी येतील सर्व, जी तुम्हाला बघायला भेटेल आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर जास्त काय टाइमपास करू नका, आपण निघतो आता डायरेक्ट हल्दीमध्ये. आणि हल्दीमध्ये जाऊन ना सनी संतेची हल्दीमध्ये जाम मजा येणार पाहिजे, एवढी मजा येणार आहे ना तुम्हाला काय सांगू. कारण की तिकडे बरीचशी मंडळी भेटतील आणि अक्षता असेल तिथं, विक्रांत वगैरे असेल, सॅमी असेल, रुपांश असेल, म्हणजे बरीचशी ताई वगैरे असतील, सर्व मजा करणार आहे. सो चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे तुमच्या डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चलो हल्दीमध्ये आलोय. हल्दीमध्ये आले आल्याच्या नंतर काय रे भाई बंधू, काय हा मी काय सांगता, इकडे बघ ना, आता पाऊस पडले तर कसा घे.
पाऊस पडले वाटतंय, नंतर समजेल कसं.
पण उद्या युद्ध म्हणून काही सरकारने आणा केला ना, पहिलाच पाऊस बीस पारून घेतला
सरकारने, इथे पाऊस पडले, रस्ते धुवून घेतले.
डेंजर काय का, पूर्ण मांडव विंडो भिजले बाबा. तुम्हाला लोकांना पण पाऊस पडला असेल तुमच्या इकडं बाबा, डेंजर काय. चल चल येते ना, चल आता मी चाललोय तिकडं आतमध्ये, बघूया काय काय घडलंय. भाई डेंजर पाऊस पडलाय, एकदम डेंजर पाऊस पडलेला आहे. जे घे.
भेटलेले घरे मॅक कर जुनं कपडे घेतले ना तुम्ही.
मी आग्र्या ना, तू कोण पादऱ्या?
मग मग
हा, तुम्ही का जाड कपडे घालून आलेस? तू का आले जाड कपडे घालून?
तर काय आमची चाचू आडा सुटलेलं मस्तपैकी. तिथं बघा कसं ते मंडप तुटले. कसं वाटलं मंडप तुटले?
म्हणते ती आई बघ काय बोलते.
हा हो.
मी एकटे एकटे जेवता.
तुम्ही एकटे एकटे जेवता मग? हा हा. तिथं बघा सॅमी शेट आमचा. सॅमी शेट जरा काही बिझी हा. आणि आमचा मॅच शेट.
चला.
जोरान बोल ना, जोरान बोल.
अरे का माझा आवाज चुकले, जरा बोलू.
काही नाही, मग तुझा आवाज बरोबर नाही.
अरे तब्येत बरी नाही, पाऊस पडले.
तेव्हा त्याला त्या थंडी लागते ना त्याला.
पॅन्ट भारी घेतले रास तरी.
फॅन म्हणजे भाई हलकी हवा लागेल, हवा.
हा, आणि एक जुनी बुटा. शी शी शी.
हो, आम्ही हे बघ, तुम्ही आम्ही बी जाड बुटा कपडे घातले, तुम्ही बी जाड घातले. हा,
ए चुपडा ना.
<laughs> चला चल चल चल, जेवायला जाऊ चल. आमचा उपवास, आम्ही भाजी खाणारी माणसा ना, आपण भाजी खाणारी.
ए दात पडले ना तुझे. ही बघ. आता दाखवत तुझं दात पडलाय. गाईस, मॅक दादा आवरा म्हटलं झाले तरी त्याचे दात पडले मग.
काय बोलतो बाबा?
ए बाबा तिथे ये.
चल, बाबा आलेले आहे इथं.
का?
काय बोलता? हाय सनी सॅड आहे. आणि या साईडला इकडे बघा, हा पूर्ण सेटअप होता. LED उतरवलेली आहे, खूप मोठी LED वगैरे, साऊंड सिस्टम वगैरे सर्व लावलेले होते. पूर्ण पूर्ण सर्व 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 इकडे या साईडला बंद केले पूर्ण. त्या साईडला मांडो बघा, मांडो पूर्ण पडला यार लग्नाची हल्दीच्या दिवशी. आणि लोक असं बसलेले, पूर्ण सोफे बिफे बी ओले झालेले आहेत.
आरवा करू ना.
बेकार काम, बेकार काम खरोखर.
थांबा रे, मला थांब जरा.
आणि काय बोलायचं आहे, पावसाची पूर्ण वाट लावली आहे पावसाने. तर मंडळी खरोखर जेवलो थोडासा आणि
ए थोडस जेवलं, गु गु भरून खाला आवरा. थोडस जेवला, थोडस जेवला.
<laughs> थोडं तुझ्यासारखं नाही, भाकरी आणि भात जेवलो, नुसतं भाकरी आपला भातच जेवलो मी.
भाकरी माझी वाटतं ये नाही खायला वाटतं अजून वर्षी येऊन भाकरी द्या नू.
<laughs> नाही का? <laughs>
भाकरी झाल्या आम्हाला मशनीची होत्या.
मशनीच्या होत्या भाकरी ना, म्हणून जमलं ना आम्हाला.
म्हणून चांगल्या ना लागल्या, टाकून दिला आपण.
वासायला कसला तरी चांगला जेवण रंगले वाटते बघ ना.
वाव, चिकनचा चिकन तळले.
चिकन तळले त्याच वाटतं म्हणा बी.
हा हा, तिथं तिथं तिथं
तर बघा तिथं घेतल्या बनवायला आणि पूर्ण सेटअप आणि ते बँड मागवलेले आहेत. I think band वाजणार आहेत. बघू आता अजून कोण कोण मंडळी आलेली आहे तिकडं, त्यांना भेटू.
देख रे देख.
आणि इकडं
बघा लवली बँड, लवली बँड वाले सौरभ म्हात्रेचे वडील. बघा कसा काम.
ओ सॅमी
चल
एक सिटी सिटी आपली होऊन जाऊ दे ना.
दादा.
एक हल्दी झाली, बिचाऱ्यांची नुकसानी झाली लय.
एक सिटी सिटी आपली तो कसं वाजवतो दाखव ना.
इथे काय दाखवणार, जिथं आपला खेळ असतो तिथंच दाखवणार.
आपला आता युट्यूबला येईल ना उद्या सकाळी इथे.
चला इथं मंडळी भाई तुम्ही वेगळी इकडे काही आला, इथं वेगळी काही सोय नाही ना?
आतमध्ये आहे का? अच्छा, ओली सोय तिकडे आहे का? <laughs> चला, काय बोलतो ताई?
सनीदाचे मोठे मामा.
हा, तेव्हाच गाणी बोलत होते. नाही, आवाज आला मला.
माणूस ओळखलं पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर. एक गाणी होऊ द्या मामा, चला.
दोघं याच्यात नाही ना, म्हणून त्याच्यात ते.
नाही ना, असू द्या, आपल्याला काय थोडस दोन लाईन बोलले बस झालं. बोला बोला, चला, आवडीचा एक गाणं होऊ द्या. बायकांना पुरुष बी हाय. येऊ का, येऊ का?
बायकात कोणतो?
पुरुष बी हाय.
बायकात कोणतो?
पुरुष बी हाय, मामा हाय. तन्मय, जेवला का? मला वाटलं इकडं, मला सांगले आतमध्ये सोय आहे. बरं, वेगळी सोय नाही ना आतमध्ये?
सोय आहे. जेवायचं नंतर म्हणजे दोन मारून जाऊ.
<laughs> जेवले ना भाऊजी? कधी आले?
आलो 10 वाजता.
10 वाजता आले म्हणजे तुम्ही येताना पाऊस पडत असेल ना?
7 वाजता घरातून निघलो, 10ला पोहोचलो.
एवढा टाइम लागला?
7:30, 7:30ला.
बाबा बाबा बाबा. प्रशांत, तुम्ही जोडीला झाले म्हणजे सर्व. बरोबर, तुम्ही आला सोबत सोबत आलेले मस्त.
आता एकला निघलो तर 3 वाजता पोहोचता पोहोचता, 3 साडे.
अरे, रेंजर काम. आणि आमचा एक काय, आम्ही उद्या जाणार होतो एक ठिकाणी, आता सांगणार नाही कुठे जाणार होतो.
नाही, पण नेक्स्ट टाइम जाऊ ना.
नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा समजेल. थोडंसं फिसकाटलं आम्हाला, ते युद्ध चालू होत ना, म्हणून आम्ही जाऊ नाही शकत. चुकून आमच्या वडला बॉम्बी नाही का?
आमच्या सोबत आहेत ते, जाऊ दे आता, काय बोलत नाही.
<laughs> चलो. आणि मस्त सनीचा बेडरूम खूप भारी आहे. सनीचा आहे का कोणाचा माहिती नाही, सनीचा खाली असेल वाटतं.
नाही, असा कोण देणार ना आपल्याला.
हे सनीचा आहे का? हा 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 बरोबर बरोबर बरोबर. मस्त केलंय. ते बायकांचा व इडे गाणं चालू होतं, रील काय बनवतात, लोकांचं काय चालले, पाऊस पडले, या पडले, त्या पडले, काही यांना समज नाही. नुसतं रील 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 रील, उठून सुटून रील, काही दिसला नाही का रील. यांना काय बोलत आहे बायका नाही बघा. ते भक्तीला तर सांगायलाच नको, नुसती साड्यांची ॲड करतं ना रील, साड्यांची ॲड करतं ना रील. लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं. काय बोलू शकतो, जाऊ दे. काही बोलून फायदा नाही आहे ना. हे बायकांना, बायकांच्या गोष्टी काही खपतील नाही. तिकडे बघा, पोच बघा कशी देतात तिकडे बघा. अरे बापरे, दो दो नंबर दिखाय किसी ने. दो दो नंबर आहे, दोन नंबर आहे आहे. भक्ती हे बघा, तुम्हाला सांगतो कोण कोण आहे. भक्ती आहे, भक्तीच्या नंतर ताई आहे तिथं, अनुराधा ताई आहे, रोशनी ताई आहे. आज गाणी बंद ना तुमचं ना रील? भाऊजी काय आहे? हा, चला मग आता बसू आपण खाली जाऊन जेवायला.
दोन दोन गोट मारू पाण्याचं.
सनीचं घर मस्त आहे. सनी स्वतः आहे घराचा आर्किटेक्ट आहे का? स्वतः आर्किटेक्ट आहे. मस्त बनवलंय डुप्लेक्स, आतमधूनच असं बनवलेलं आहे. मस्त छान केलं एकदम. पंकज भाऊ, चला भेटूया आरामात.
चला बाय.
तुम्हाला खूप लांब जायचं आहे, एकदम आरामात जावा परत.
आरामात 100%. भरपूर लांब जायचं.
आणि शशांक दादा पण आलेला आहे. चलो एकदम आरामात निघा. ए भक्ती चल बाबा, सावकाश जा. एकदा एकदा परत, एकदा परत, एकदा परत. ए भक्ती
जेवायला बघता
वाट गे. आता संप. नशीब नशीब, आरामात आरामात. चलो ए चल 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 चल, चलो चला भाऊ, चल चला. ए चल बाय बाय बाय, चल आरामात जा.
हो, बाय बाय बाय.
<laughs> चल चल चल, जुना झाला, चल आपण हा हे चाललेत. चलो बाय बाय, चल. अक्षता आली. अक्षताचं लक्ष नाही माझ्याकडे. फोन केला आणि हिला शोधत शोधत मागे गेल्या. तिचं लक्षच नाही. आता बघू बघू रिएक्शन बघू द्या.
ए काका,
<laughs>
आमच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे.
हो हो,
जेवती
मम्मीनी बनवले मग.
मग मग हे बघ करा
किती मस्त रे.
अरे म्हणजे का तिकडून बनवून आणले दापोड्यावरून.
हा, ते बोलू शकतोस ना, बनवू शकते हा मम्मी.
हा असं बोलते. हा
मम्मीकडे ते कला आहे. मम्मी आहे ना, किती 100 लोकांचं जेवण पण बनवू शकते.
बनवू शकतो.
बनवते. आणि कुठेही जाऊ दे, कोणाचाही कार्यक्रम असो तिथं, जसं इथे हल्दीत.
हा, ए आणि कोणाचा पण बर्थडे असेल, मम्मीच्या बर्थडे टॅरेस मध्येच होतो सगळ्यांचा बर्थडे.
आणि नाही बाहेर जरी आता असला तरी मम्मीला हेच बनवला काही ना काही.
ए ऐक ना, मम्मी जिथे गेस्ट म्हणून गेली ना तरी तिकडे थांब, मला जरा काम.
आता मम्मीच आहे तर करायलाच पाहिजे. इकडं
हा हे बघ, हे बघ, हा
थांबा जरा, मी आली.
चल.
असू दे ग.
नाही, हे असंच असतं, असंच चांगलं आहे.
आता सगळ्यांची मम्मी आहे तर पोरांना देणं माझं कर्तव्यच आहे.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे, मस्त आहे.
मस्त दिसते आज.
आणि मम्मी नेहमी भारी दिसत.
मम्मीने साडी एवढी भारी लावले, पण काय स्टाईल मला काही समजला ना.
तू तो मोबाईल ठेवायचा, ती ट्रिक आहे.
नाही, साडीवरती गेले.
अरे मग काम करते ना साडी पण.
काम करता येईल, काम करता येईल, बरोबर आहे.
कसा कसा?
मॅकनी विधवा केला.
विक्रांत भाई झाला विधवा. खरी गोष्ट आहे का?
साले, तुला टायटल भेटला.
चेतन, पाऊस कसा केला?
अध्यक्ष माशक.
पाऊस काहीच नाही.
मी तुम्हाला आज पावसापासून माझ्या नशिबात, म्हणजे ती नशीब आहे ना माझ्यासाठी मग.
याने असं काय पाप केलं? याने असं काय, याने असं काय पाप केलं का पाप धुवायला पाऊस पडायला लागला?
कढई, कढई, कढई. आता मी धवल्याला बसलेलो. पाचवीला एक शब्द येतो, पाचवीला एक शब्द. नाही, आता तिथं होतं ना, अनवाणी.
पहिल्यांदा लगीन म्हणून.
अनवाणी. हे पहिल्यांदा लगीन. नाही, नाही. अनवाणी जातीत होता, अनवाणी. तिथे एकच शब्द बोलत, आठवर आला. मी यो शब्द नका बोलू, आठवण आला.
पिटली रे मला तुझी आठवण पण.
आणि आता आणि आज उद्यापासून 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 ए, ए, काय, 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 अक्षय.
ए, आत्या.
उद्यापासून
अरे यांनी पक्की पिले, नवरदेवानी पिले.
आज आमचा दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस उद्यापासून.
दारूसाठी भांडण केले.
ए, ए, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही.
थांबा रे,
ए, यांनी गाणी बसवल्या उद्या बायको झाली, जोरू का गुलाम बनके रहूंगा.
तुझ्यावर प्रेम झाला,
लपून लपून मला ये ग भेटाय. अरे बोरीला.
एक मिनिट. यो आधी लपून लपून ये ग मला भेटा, यो आधी होता.
तुमचं नशीब फुटलेलं आहे.
बोले, आता छाती ठोकून फिरू.
कोणची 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 दाखव.
तुझं नाव काय?
चास.
चास बाईचा नाद नाही केला कोणी आदला.
असं नवरदेव, असं नवरदेव तुम्हाला मिळाला. तुमच्या वहिनी नशीब फुटलेलं आहे. बादशाह, बादशाह.
गुलामचा गुलामचा बादशाह.
गाईस, माहिती आहे, सगळी ऍक्टिंग होती.
आम्ही नाही बोलत, आमची दारू बोलते.
ऍक्टिंग होती, ही खोटी अफवा आहे.
नाही नाही नाही.
बायको खरी आहे ना माझी, बायको खरी आहे माझी.
धन्यवाद, धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल पावसात.
थोडासा अजून लेट
हे माझं बी झालं.
ए, उद्या.
उद्या पावसाला सांग, येऊ नको.
मनात लय म्हणजे आनंद उद्या मला.
ए चान्स भाई, जाता जाता नाव घेऊन टाक.
उद्या तुम्ही वरातीला उद्या तुम्ही फक्त डिमांड करा.
अरे भाई, नाव तर झालं साहेब. अरे नाव तर
नाव झे वाला पोरे, लाजू नको.
उद्याची प्रॅक्टिस आजच कर.
शरम झाल्या.
हे बघ, उभा होतो का नाही?
नाव झे पोरे तुझी. ए,
त्याचा लगीन आहे ना, तुला काय आनंद रा?
मी घेतो ना, उभा होतो.
उतावला उतावला झाले तो उतावला.
तुझा कर ना तिकडे, तुझा कर.
नाव झे पोऱ्या तुझी, नाव झे पोऱ्या तुझं, लाजू नको.
थांब, घेतोय.
लाजू नको पोऱ्या, रुसू नको. नाव झे पोऱ्या तुझी बायको कशी रे बायको.
पाय धरून ठेवतो, पाय धरून ठेवतो.
घे, आता घेतोय, मनापासून घेतोय, घे.
एक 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 नाव. ए, वहिनी, हा नाव खास तुझ्यासाठी.
दाऱ्या मुशा वारून चेतन झाला बुवा, दाऱ्या मुशा वारून चेतन झाला बुवा. के हालेत जाऊन लगीन झाला, आता तरी सोनू अंग धुवा.
अजून?
काहीतरी बोललो.
ए, परत नवीन, अजून एक, अजून एक.
नवरदेव तो.
लॉजिक नव्हता. नाही, नाही, अजून एक. मजा नाही.
यमक नाही.
नवीन नवीन, हा, नवीन नवीन.
सोनूचा.
यमक नाही जुळला.
बोल.
पाठ केलेला कशाला तो उद्या.
नाही, नवीन बोल. उसर घरचे मैदानात येऊ पाहिजे ना, पहिलाच सांगता.
घे, घे, चल, घे. चल, पहिले तू घे.
अरे यो नाव घेतो पलाला.
का? बायकोवर खरं प्रेम असेल तर लगेच घेशील.
कानाला खडा खड्याला कान, कानाला खडा खड्याला कान, हा माझी सोनू सर्वात छान.
अरे वा वा.
चांगला. हे सर्व पाठ करून ठेवलं.
नाव हे खोटा देते पण ठीक होता. ये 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 एक्सटेन्शन भारी होता, एक्सटेन्शन भारी होता.
ए दादा, नाव बिव घ्यायचं सर्व ठरलेला होता, मुद्दाम मला येत नाही.
कुकी ब्रो, कुकी.
इथे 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 सारंगे सारंगे.
जरांगे पाटील.
जरांगे, सॉरी.
ए, उद्या धावला मीच घेणार आहोत नांदाला बसला.
अरे हो, तू एक गाणे घे, तू एक गाणे घे.
आणि तू गाणे घे.
आठवण मेले, आठवण मेले. जमला गेले. गाणे नाही घेतलास ना तर उद्या माईक
हा, गाणे घे.
बोल बोल, फरमाईश तुला जमलतो जे ना, तुला जमलतो जे.
फरमाईश तर सांग.
तुला जमलतो जे.
जे नाही रसिकाच्या लग्न इंग्लिश मध्ये.
काही पण एक एक धावला, एक धावला, एक धावला, एक धावला. धावला नको, धावला नको.
ए, फरमाईश तर दे.
रसिकाच्या लग्नात.
नवरा बायको.
तुझ्या मनाचं, तुझ्या मनाचं, तुझ्या मनाचं.
आमचे दोघांवाले गाणी घे.
माझ्या मनान भरली.
तुझ्या वाल्या हल्दी लागो लागे मूर्ताला कारवीचा कांडा, रुईन चावलाच्या बांधा मुंडावल्या चेतन नवऱ्याला, नवरीच्या चावलाच्या बांधा मुंडावल्या चेतन नवऱ्याला. थोडा अल्कोहोल.
चला मंडळी, आलोय आणि आता झोपतोय, खूप दमलोय. मजा केली कारण की पाऊस पडलेला होता आणि एकदम बेकार वाटला पाऊस पडला यार. खरोखर पाऊस नव्हता पडायला पाहिजे होता, कारण की बघा ना, तुम्ही विचार करा, एवढा आपण तयारी करायची आणि तयारी करायच्या नंतर बँड असतील, DJ असेल, ऑर्केस्ट्रा असेल, जे पण काय आपण ब्रास बँड वगैरे ठरवतो आणि त्याच्यात पाणी पडला. आज काही लोकांचे चाऊल होते, काही लोकांचे हळद होते, त्यांचे लग्न होते, पूर्ण पूर्ण वाट लागली लिटरली. आणि तुम्ही आज ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल का आज आपला 7 मेला भारत सरकारने मॉक ड्रिल केलेलं आहे चालू, जे आपल्याला तुम्हाला समजलेलं असेल मॉक ड्रिल म्हणजे काय. तुम्ही जेव्हा व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल ती गोष्ट. आणि तुम्हाला सांगू, मॉक ड्रिल असं आहे ना की आपण प्रॅक्टिस करतोय येणाऱ्या भारत पाकिस्तान जेव्हा युद्ध, मला असं वाटतं की नाही व्हायला पाहिजे, कारण की खूप नुकसान होईल, आपलंसुद्धा होईल आणि त्यांचं झालं तर बरं आहे, पण आपलं नाही व्हायला पाहिजे.
कारण की युद्धामध्ये तुम्हाला माहिती आहे का, बेकसूर बोलतात ना आपण की जायज लोक असतात त्यांची वाट लागते ना पूर्ण. आणि हल्दी लग्नाचं राहायला बोलायचं तर एन्जॉय खूप केला, पण सुरुवातीला पूर्ण आम्ही पूर्ण सॅड होतो. बिचारा नवरदेव तर काहीच बोलत नव्हता, पण नशीब आता बँड एंडिंगला वाजवला आणि आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला, सर्वांनी मजा केली. जास्त काही बोलता नाही आला ब्लॉगमध्ये, पण मजा केली खूप. तर चला, कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. खूप सारे असे तुम्हाला गंमतशीर व्हिडिओ बघायला भेटतील आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच का आपले येत असतात. तर चलो, बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.